राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
पुण्यामध्ये सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे खडकवासला धरणातून भीमा नदीला मोठा विसर्ग सोडला गेलाय. यामुळे श्रीगोंदा तालुक्यातील भीमा नदी लगतच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला गेलाय. नदीलगत असणाऱ्या गार, कवठा, अनगरे, आर्वी, अजनूज या भागामध्ये पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. आर्वी बेटाला पुन्हा पुराच्या पाण्यानं वेढा दिला असून त्याची पाहणी करण्यासाठी जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी या बेटाला भेट दिली. तर त्यांच्यासोबत काँग्रेस नेते घनश्याम शेलार हे देखील हजर होते. यावेळी घनश्याम शेलार यांनी तेथील ग्रामस्थांच्या समस्या जिल्हाधिकाऱ्यांच्या समोर मांडून आर्वी बेट ते आर्वी असा जलसेतू बांधण्याची मागणी केली आहे. पूरपरिस्थिती निर्माण झाल्यानंतर येथील ग्रामस्थ, महिला, विद्यार्थ्यांना जीव धोक्यात घालून या ठिकाणाहून प्रवास करावा लागतो. त्यासाठी रोपवे उभारावा यासह अन्य ग्रामस्थांच्या मागण्या जिल्हाधिकाऱ्यांच्या समोर मांडल्यात. त्यावर सकारात्मक प्रतिसाद देत जिल्हाधिकाऱ्यांनी कार्यवाही करण्याचं आश्वासन दिलंय. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda. Thane, Mumbai, Kolhapur, Kalyan नंतर आता संगमनेरमध्ये सुरू झाले एक ग्रॅम सोन्याचे दागिने आणि इमिटेशन ज्वेलरीचं अद्ययावत दालन. गोल्ड पॉलिश ज्वेलरी, पारंपरिक दागिने, मोत्यांचे दागिने, लग्नासाठीचे विशेष दागिने, बांगड्या आणि इतर बरंच काही. सर्व प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आणि दागिने उपलब्ध असलेलं भव्य शोरूम संगमनेर शहरातील मोमीनपुरा चौकात. आमच्याकडील कलात्मक दागिने खुलवणार तुमचं सौंदर्य. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. जयश्री कलेक्शन, मोमीनपुरा चौक, संगमनेर. संपर्क नव्वद ब्याऐंशी शहाऐंशी एक्क्याण्णव एक्केचाळीस.